नमस्कार शेगाव लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे आज आपण पाहणार आहोत तुपात लसूण तळून खाल्ल्याने होणारे फायदे लसूण हे औषधी गुणधर्माने परिपूर्ण आहे परंतु त्याचे फायदे खाण्याच्या पद्धतीवर देखील अवलंबून असतात तुपात तळलेल्या लसणाच्या पाकळ्या खाल्ल्याने आरोग्याला अनेक फायदे मिळतात या दोघांमध्ये अनेक पोषक तत्व असतात जे आरोग्यासाठी फायदेशीर असतात लसणात अँटीबॅक्टेरियन्स आणि अँटीव्हायरल गुणधर्म असतात तर तुपात जीवनसत्वे आणि 3 फँटी ॲसिड आढळतात ते अनेक रोगाशी लढण्याचे काम करतात हृदयाशी चांगले आहे लसूण हृदयासाठी चांगले मानले जाते तुपात तळलेले लसूण खाल्ल्याने रक्तदाब नियंत्रणात राहतो तुपात तळलेला लसूण देखील खराब कोलेस्ट्रॉल कमी करण्यास मदत करतो अशा प्रकारे लसणाचे सेवन केल्याने हृदयाशी संबंधित आजाराचा धोका कमी होतो शोषण संबंधित रोग चांगले होतात लसणाचा प्रभाव हा गरम असतो हिवाळ्यात लसूण तुपासोबत खाल्ल्यास श्वासासंबंधीच्या समस्या टाळल्या जातात अशा प्रकारे लसूण खाल्ल्याने श्वसन स्वस्थता मजबूत होते दम्यासारख्या आजारातही फायदेशीर आहे पचनासाठी चांगले लसूण हे चांगले पाचक मानले जाते तुपात लसूण तळून खाल्ल्यास बद्धकोष्ठा अपचन आणि ॲसिडिटीसारख्या पचनाच्या समस्या दूर होतात लसणाच्या पाकड्या खाल्ल्याने अन्न पचायला सोपे जाते पत्रिकारक तुपात लसुन रोक प्रतिकारक शक्ती वाढते तुपात तळलेला लसूण रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्याचे काम करतो लसणात असलेले औषधी गुणधर्म सर्दी आणि फ्लूमध्ये फायदेशीर आहेत यामध्ये ॲक्टी बॅक्टेरियन आणि अँटीव्हायरल गुणधर्म असतात जे शरीराला संसर्गाजनापासून वाचवतात तुपात भाजून लसून खाल्ल्याने सर्दी खोकला यासारख्या समस्या दूर होतात हाडे मजबूत होतात लसनात कॅल्शियमसारखे खनिजे आढळतात जे हाडे मजबूत करण्याचे काम करतात तुपात तळलेला लसूण खाल्ल्याने हाडे मजबूत होतात सूज आणि दुखण्याची समस्या दूर होते माहिती आवडल्यास शेगा लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा शेअर करा फॉलो करा धन्यवाद